नमस्कार, मी Sunita fashion designer. आज माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. एक अशा व्हिडिओ आज मी एक असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. दिवसातून आपण पंधराशे ते दोन हजार कमवू शकता. तर एका दिवसामध्ये समजा एक दिवस आधी जर आपण कटिंग करून ठेवले सर्व ब्लाऊज, तर दुसऱ्या दिवशी दिवसभरातून आपण सर्व ब्लाऊज करू शकता. त्या प्रकारे मी कशा प्रकारे करायचे ते दाखवते. सर्वात आधी तर मी कटिंग वगैरे करून घेतलेली आहे. एका मापाचे असतील तर आपल्याला चार ते पाच ब्लाऊज एकत्र आपल्याला कट करायला चालते. तर मी एकत्र कट केले, चार ते सहा ब्लाऊज होते. सहा ब्लाऊज एकत्रच कट केले मी, एका कस्टमरचे होते. तर एका कस्टमरचे सहा ब्लाऊज मी कट केले, त्याच्यातले एक ब्लाऊज राहिलेला आहे. अशा प्रकारे बघा हे पाच ब्लाऊज रेडी झालेले आहेत. पाच ब्लाऊज हे रेडी केलेले आहेत. नॉर्मल गोल गळे आहेत आणि दोरी आहे आणि कॉर्ड पायपिंग आहे. तर प्रिन्स कटचे आहेत हे ब्लाऊज, तुम्हाला दाखवते. हे प्रिन्स कटचे ब्लाऊज आहेत. प्रिन्स कटचे ब्लाऊज आपल्याला माझ्याजवळ शिलाई अडीचशे रुपये आहे. हे बघा, हे प्रिन्स कटचे ब्लाऊज अशा प्रकारे हे शिवलेले आहेत. कॉर्ड पायपिंग केलेली आहे. कॉर्ड पायपिंगची मी फिनिशिंग पण दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे कॉर्ड पायपिंग केलेली आहे आणि बॅक साइडला दोरी नॉर्मलच आहेत प्रिन्स कट. तर एकाच कस्टमरचे हे अशा प्रकारे पाच ब्लाऊज आहेत. हे दुसरं ब्लाऊज आहे. ह्याच्या जे स्लीव्हजला आपल्याला जे आहे स्टोन, त्या प्रकारची मी कॉर्ड पायपिंग देते. हे बघा, अशा प्रकारे हे एक प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. टोटल यांचे सहा ब्लाऊज आहेत, तर पाच ब्लाऊज मी रेडी केले. याच्यातले एक ब्लाऊज राहिलेला आहे. हे अशा प्रकारे हे पाच ब्लाऊज आहेत. हे ब्लाऊज पाच ब्लाऊजाचे आपल्याला अडीचशेच्या हिशोबाने समजा तुम्ही पाचशे पाचशे हजार.
पंधराशे रुपये झालेले आहेत ह्या ब्लाऊजचेच. ह्याच्यातलं एक ब्लाऊज राहिलेला आहे. हे एक ब्लाऊज जर आपण त्याच्यामध्ये ऍड केलं तर पंधराशे रुपये ह्या कस्टमरचे झालेले आहेत. हे मी काल केलेले आहेत हे ब्लाऊज. आजच्या आज आजच्या डेटमध्ये मला हे ब्लाऊज वर्कचं करायचं होतं. हे वर्कचं एक ब्लाऊज केलेलं आहे. वर्कचं एक ब्लाऊज आज केलेला आहे. ह्याची मी शिलाई तीनशे रुपये घेतलेली आहे. हे एक आज झालेलं आहे. आज कटिंग करून शिवायचे होते. परत हे क्रॉस कटिंगचे आहेत. हे क्रॉस कटिंगचे आहेत. पायपिंग असे षटकोनी गळा दिलेला आहे. अशा प्रकारे षटकोनी गळा दिलेला आहे आणि क्रॉस कटिंगचा ब्लाऊज आहे. क्रॉस कटिंगचा आंध्रा पॅटर्न मध्ये राहतो क्रॉस कटिंग. अशा प्रकारे क्रॉस कटिंग शिवलेला आहे. साईज मोठा आहे ह्या ब्लाऊजचा. साईज भरपूर मोठा आहे ह्या ब्लाऊजचा. चौवेचाळीस साईजचा आहे ह्या ब्लाऊज. तर हे ब्लाऊज मी दोन केलेले आहे ह्या कस्टमरचे. हे एक ब्लाऊज आहे, परत हे एक ब्लाऊज आहे. ह्या ह्या ब्लाऊजचा आपल्याला राऊंड नेक शिवायचा होता. ह्या ब्लाऊजचा आपल्याला हे बघा, हे राऊंड नेकचा खूप भरपूर मोठा ब्लाऊज आहे हा. तर अशा प्रकारे हे दोन झालेले आहेत. परत हे आज तीन ब्लाऊज कट करून शिवायला. ह्या ब्लाऊजला मला जास्त वेळ लागलेला आहे. वर्कच्या ब्लाऊजला सिंगल टंचने शिवायला खूप वेळ आरामात शिवावं लागतं. आणि ह्या ब्लाऊजची मी नॉर्मल आहे तर ह्याचे दोनशे दोनशे रुपये घेते. प्रिन्स कटचे अडीचशे, ह्याचे चारशे रुपये झालेले आहे आणि ह्याचे तीनशे. तर आज मी सातशे रुपयाचा आज केले आणि कालच्या डेटमध्ये पंधराशे रुपयाचं. तर त्याचे कटिंग एक दिवस आधी झालेली आहे. त्याच्यासोबत दुसरे अजून मी तीन ब्लाऊज कट केले होते. त्याच्यातली एक माझी भाऊजाई आहे, तर ती भाऊजाई पण माझी ब्लाऊज शिवते. त्याच्यातले ह्या कस्टमरचे ह्या कस्टमरचं एक होतं, ह्या कस्टमरचं एक हे शिवलेलं आहे. माझ्या भाऊजाने हे फर्स्ट टाइम हे कॉर्ड पायपिंग पण केलेलं आहे. त्यांनी म्हणे मी पण शिकते, तर ह्या प्रकारे त्यांनी कॉर्ड पायपिंग केलेली आहे. थोडीशी फिनिशिंग मध्ये थोडस लक्ष देऊन करा म्हटल्यानं हे छान केलेली आहे पायपिंग. हे बघा, ब्लाऊज पण त्यांचंच आहे. आधी त्यांचाही काही हात साफ नव्हता, माझ्याजवळ शिवून त्यांना प्रॅक्टिस झालेली आहे. अशा प्रकारे मी शिवता वेळेस त्यांना सांगत असते की अशा प्रकारे शिवायला पाहिजे, हे जॉईंट बराबर द्यायला पाहिजे, अर्धा इंचाची मार्जिन पाहिजे, हे सर्व त्यांना बारीक बारीक गोष्टी मी सांगते. तर हे नंतर जे तीन ब्लाऊज कट केलेले आहेत त्याच्यातलं हे एक ब्लाऊज ते हे दुसऱ्या कस्टमरचं आहे.
एक मिनिट. हे दुसऱ्या कस्टमरचं आहे ह्या मापावर. तर हे एक साधा आहे, बिना अस्तरचा आहे, पण माझ्या भाऊजाईने शिवलेला आहे. त्याच्यातला एक अस्तरचा राहिलेला आहे, ते आज मला करायचं आहे. आता संध्याकाळचे आता आठ वाजलेले आहेत. आता संध्याकाळचं ते एक मी ब्लाऊज रेडी करून घेते आणि हे एक दुसरा एक ब्लाऊज राहिलेला आहे, ते आज झालं तर आज रेडी करते किंवा मग उद्या. अशा प्रकारे मी हे आपल्याला एका दिवसामध्ये पंधराशे किंवा हजार, दोन हजार, कमीत कमी, जास्त आपण ब्लाऊजही नाही शिवलं तर पाचशेच्या कमी गेलंच नाही, पाचशे तरी आपले झाले समजायचे. तर अशा प्रकारे आपण स्टिचिंग करून पैसे कमवू शकता. तर हा आज माझा व्हिडिओ मी केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे नाही कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनला प्रेस करा, तर माझे जे पण मी व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्लीज लाईक आणि शेअर करत जा आणि कमेंट करत जा. तुमचे कमेंट जर केले तर आम्हाला पण उल्हास येतो की व्हिडिओ बनवायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. बाय.